दादा आज आपल्याबरोबर नाही. प्रचार दौरा चालू असताना मी सगळीकडे फोटो बघते दादांचा, पण दादांचा फोटो बघायची हीच सवय की दादांचा वाढदिवस असेल किंवा दादांनी हे काम केलं, दादाला कुठे भेट द्यायची असेल, हा फोटो, असा फोटो बघायची सवय. पण हार घातलेला असतो दादांचा, असा फोटो बघायची इच्छा होत नाही आणि मान्यही करता येत नाही. 8 दिवस झाले. खरं तर दादा, मी राजकीय राजकारणामध्ये येण्याच्या आधीपासूनच दादांचे माझ्या परिवाराबरोबर चांगले असे संबंध असायचे. कधी मला दादांनी असं एका कार्यकर्त्याची बायको म्हणून असं कधी पाहिलं नाही. मला नेहमी एक मुलगी म्हणूनच त्यांनी पाहिलं होतं आणि मुलगीसारखंच माझ्याशी बोलायचे. त्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये आल्यानंतर सुद्धा मी दादांना खूप जवळून पाहिलेलं आहे. कधी मीटिंग असले, कधी काय कुठला कार्यक्रम असला, कुठलं उद्घाटन असलं की पहिलं जिल्हा परिषद सदस्य शेजारी थांबा, जिल्हा परिषद सदस्य शेजारी थांबा, असं कधी त्यांनी आम्हाला बाजूला कधी केलं नाही किंवा काही असं कधीच असं जाणून घेतलं नाही, दाखवलं नाही की असं आम्ही खूप छोट्या कार्यकर्ते आहेत असे. खूप जवळून पाहिले दादांना. मान्य करताच येत नाही. मी खूप निशब्द आहे, मला काही सुचत नाही आहे काय बोलू. मी देवाला हीच प्रार्थना करेल की दादांसारखं तो कुणालाही जमणार नाही काम करायला, पण दादांसारखं तीळ मात्र जरी माझ्याकडनं काही काम झालं तर ही खरी श्रद्धांजली माझ्याकडनं व्हायली जाईल. मी एवढं बोलून थांबते.
28 तारखेला दादांचं अपघाती असं विमान अपघातामध्ये दुःखद असं निधन झालं. दादा आपल्या सर्वांना अचानक असे सोडून गेले. खरं तर ही भावना आज मनाला चटका लावून जाणार आहे. प्रत्येक जनसामान्यांना आज दादांच्या जाण्याने त्यांच्या भावना दुःखित अंतःकरणाने उफाळून आल्या. आणि दादांचा जर जीवन प्रवास पाहिला तर अगदी सर्वसामान्य शेती आणि सर्वसामान्य कुटुंब, जरी राजकीय वारसा पवार साहेबांचा होता तरी आपल्या लहानपणापासून त्यांनी अगदी जनसामान्यातून जे कार्य करण्याची उत्तुंग अशी भरारी ठेवली आणि आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा जनमानसांवर, समाजातल्या तळागाळातल्या लोकांवर उमटवला. आणि असा कार्याचा प्रवास करत असताना आपलं कर्तृत्ववान नेतृत्व आज महाराष्ट्रातून हरवलं. कुठंतरी याची एक जाणीव मनाला चटका लावून जाते. आणि त्यांच्या जाण्याने या महाराष्ट्रामध्ये एक फार मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली. विरोध करताना विरोधाबरोबरच दूरदृष्टी ठेवून विकास आणि तितकीच दर्जात्मक कामं कशी असावी याचं जर आपण कार्यशैली पाहिली तर अगदी सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 1-1:30 वाजेपर्यंत आपल्या कार्यामध्ये दादा कायम मग्न असायचे. मंत्रालयातील कामं असतील, कुठली मोठाले प्रोजेक्ट्सची कामं असतील आणि लहान सहान रोड असतील, या रोडवर बोर्डवर जाता येता बारीक पद्धतीने बारकाईने तिथले बारकावे पाहून, चुका पाहून तसं मार्गदर्शन करून ती कामं कशी उत्तम व दर्जात्मक होतील याचा नेहमी भर दादांनी ठेवला. आणि खरं तर आज ते आपल्यात नाहीत, परंतु ते आपल्यात जरी नसले तरी त्यांच्या कार्याचा, कर्तृत्वाचा आणि विचारांचा वारसा आज आपण घेऊन पुढे चालत आहोत. आणि त्या वारशाच्या निमित्ताने आपण सर्वांनी या ठिकाणी दादांना 2 दिवसापूर्वी सार्वजनिक अशी श्रद्धांजली वाहिली. खरं तर समाजातील सगळेच पक्षातील माणसं आज हळवी हळवी झाली की दादा आज आपल्याला सोडून गेले. असो, दादांना या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी मनपूर्वक अशी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. गावातील सर्व राजकीय संस्था असतील, राजकीय पक्ष असतील, विविध सहकारी संस्था असतील, हुतात्मा बाबू गेनू विद्यालय असेल, जिल्हा परिषद मराठी शाळा असेल, विविध दूध संस्था असेल, या सर्व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांमार्फत या ठिकाणी दादांना आपण भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतोय. आज या ठिकाणी दादांचा अस्थिकलश या संपूर्ण Ambegaon तालुक्यात, जुन्नर तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी दादांच्या कार्याचा ठसा उमटलेला आहे अशा सर्व गावांमधून आपण अस्थिकलशाचं सर्वसामान्यांसाठी दर्शन या ठिकाणी बोलवलं आहे. तो अस्थिकलश रथ या ठिकाणी आला आहे आणि त्या अस्थिकलशाच्या दर्शनासाठी आपण सर्वजण दादांवरील प्रेमापोटी सगळेजण या ठिकाणी जमलात, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो व दादांना सार्वजनिकरित्या या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली पुन्हा एकदा अर्पण करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.